नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप छावा क्रांतीवीर सेनेनं केला आहे. नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई आहिर यांनी नुकतीच कांदा खरेदी केंद्राला भेट दिली. त्यात नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालं. येथील अधिकारी सरळ बाजार समितीतून कांदा खरेदी करून त्याची साठवणूक करत असल्याचं उघड झाल्यानं खळबळ उडाली. असे अनेक गैरप्रकार जिल्ह्यातील इतर केंद्रातही झालेत. छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
नाशिक शाखा NCCF यांना गेल्या 2 दिवसापूर्वी नाफेडचे अध्यक्ष यांनी ज्या व्हिजिट केल्या आणि त्या व्हिजिटच्या माध्यमातून जो सावळा गोंधळ, काळा बाजार त्यांनी मीडियाच्या द्वारे सर्व शेतकऱ्यांसमोर मांडला आणि या संस्था कशा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय याचा सगळा पर्दाफाश त्यांनी केला, परंतु त्यावर कारवाई पुढे काही झाली नसल्या कारणाने आज आम्ही या संस्थेला ते निवेदन दिलं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे आम्ही विचारलं यांना की आतापर्यंत या महाराष्ट्रात किती खरेदी केंद्र आहेत आणि त्या किती खरेदी केंद्रावर किती प्रमाणात खरेदी कांद्याची झालेली आहे ते जाहीर करा. आतापर्यंत किती शेतकऱ्यांकडून कांदा घेतला आणि त्याची यादी खरेदीप्रमाणे कांदा आहे की अधिक प्रमाणात आहे याची स्पष्टता द्या. खरेदी केंद्र बाजार समितीपासून जवळ आहे की लांब आहे, त्याचं अंतर किती आहे याची माहिती तुम्ही स्पष्ट करा. या फेडरेशनमध्ये किती व्यापारी आहेत त्यांच्याबाबत स्पष्टीकरण घ्या. त्यांचं अधिकृतरित्या सगळे कागदपत्र त्या ठिकाणी आहेत का? त्यांना जे टेंडर दिलेले आहेत त्या टेंडरचे निकष नियमाप्रमाणे आहेत का? त्याची तपासणी झालेली आहे का? त्याचबरोबर यांना 5 लाख टनाचं उद्दिष्ट या दोन्ही संस्थेला मिळून, म्हणजे NCCF आणि नाफेड या दोघांना मिळून 5 टन लाख उद्दिष्ट कांद्याचं दिलं होतं, ते त्यांनी पूर्ण केलंय की नाही आणि केलं असेल तर किती दिवसात केलं, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती यांनी या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, नागरिकांना देणं क्रमप्राप्त आहे. आणि त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना इशारा दिलेला आहे, जर तुम्ही ही माहिती तात्काळ आम्हाला दिली नाही, शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जर तुम्ही पोहोचवली नाही, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणाऱ्या त्या संचालकांवर, त्या संस्था चालकांवर, ज्यांनी ज्यांनी कांद्याच्या या काही संस्था घेतलेल्या आहेत त्यांच्यावर जर नियमाप्रमाणे कारवाई जर तुम्ही केली नाही तर येणाऱ्या काळात या कार्यालयासमोर आम्हाला मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करावं लागेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे दोन्हीही NCCF आणि नाफेड हे दोघंही असतील याची त्यांनी जबाबदारी स्वीकारली. तात्काळ जे संचालक मंडळाचं पहिले बरखास्त केलं पाहिजे. अहो, तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय? तुम्हाला शेतकरी हितासाठी निवडून दिलंय. तुम्हाला शेतकऱ्यांना चांगले दिवस, त्यांना त्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा म्हणून निवडून दिले. आणि तुम्ही असताना या ठिकाणी जर त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात दिल्लीवरून अध्यक्षांना येऊन या ठिकाणी चौकशी करून तो पर्दाफाश करावा लागतोय, याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणून या संस्था चालकांना आणि या संचालकांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आम्ही मोठे जनआंदोलन येणाऱ्या दिवसात उभे.
कांदा खरेदी केंद्राचा पोलखोल करणार असल्याचा इशाराही गायकर यांनी दिला आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.